प्राचीन स्वयंभू तीळेश्वर महादेव व देवी मंदिराजवळील महादेव मंदिरात पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त शेकडो भाविकांनी दर्शन घेतले. दरम्यान तिळेश्वर मंदिराजवळील पुरातन पूल ठेकेदाराने तोडून टाकल्याने ज्येष्ठ व महिला भाविकांनी दर्शनासाठी मुकावे लागल्याने भाविकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करीत ठेकेदारावर कारवाईची मागणी केली. वणी येथील देवनदीच्या तीरावर असलेले अतिप्राचीन व जागृत देवस्थान म्हणून तीळेश्वर महादेव मंदिर ओळखले जाते. या मंदिरात असलेले भगवान महादेवाचे लिंग हे दरवर्षी तिळातिळाने वाढत जात असल्याने या मंदिरास तीळेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखले जाते. श्रावण महिन्यात दररोज त्यात श्रावणी सोमवार निमित्त मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. दरम्यान आज श्रावणाचा पहिला दिवस व पहिला सोमवार सकाळपासूनच गर्दी केली होती. मात्र रात्री देवनदीस आलेल्या पुरामुळे देवनदीवर असलेला शेकडो वर्षाचा प्राचीन पूल बंधारा वणी विश्रामबाग रस्त्यादरम्यान पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराने काम करून तोडल्याने भाविकांना मंदिरात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. तर वयोवृद्ध व महिला ज्येष्ठ भाविकांना मंदिरात जाऊ न शकल्याने नदीच्या तीरावर उभे राहूनच दर्शन घ्यावे लागले. पुरातन पूल बंधारा तोडल्याने भाविकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान जगदंबा देवी मंदिरासमोरील महादेव मंदिरातही सकाळपासूनच भाविकांनी दर्शन व अभिषेक महापूजा करण्यासाठी गर्दी केली होती. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रितेश पारख, वणी.